नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ बघत असताना व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. पुढच्या पाच सहा दिवसामध्ये पाऊस बऱ्यापैकी उघडीप देणार, सूर्यनारायणचं दर्शन होणार. मग व्हिडिओचा विषय काय असेल? पावसाने उघडीप दिली, मग पाच सहा दिवसामध्ये दोन ते तीन फवारण्या कशा झपाट्याने करून सूक्ष्मगड निर्मिती झालेल्या गडाचं पालन पोषण चांगलं कसं करता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तो शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं, पंधरा एप्रिलला छाटणी झालेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. पंधरा एप्रिलला छाटणी झालेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. पंधरा एप्रिल, पंधरा मे, पंधरा जून, साठ दिवस झाले. तिथून पुढचे जे काही दिवस आहे, आज आपण व्हिडिओ घेतोय साधारणतः नऊ जुलैला, म्हणजे पंच्याऐंशी दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. मुळा फुटायला सुरुवात झाली. सातत्याने खाली जर बघितलं, पूर्ण पाऊस आहे, दलदल आहे, वरती खोडाला अशा पद्धतीने मुळं फुटलेले आहेत. पण काडीची मॅच्युरिटी तुम्ही जर बघितली, खालून काडी पांढरी पडायला सुरुवात झाली, सबकेन व्यवस्थित आहे. शेंडा आपण सबकेनच्या पुढे नऊ दहा पानावर मारून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने डावणी मिल्डू तुम्हाला दिसतोय, पण तो जळालेला आहे. मग आपल्याला ज्या वेळेस पाऊस उघडीप देईल त्यावेळेस हे पानं टिकून आपल्याला काय दोन तीन फवारण्या महत्त्वाच्या करता येतील आणि आपल्याला या वर्षी सगळ्या शेतकरी बांधवांना माहिती आहे की या वर्षी द्राक्ष बागेला द्राक्ष येण्यासाठी खूप अडचणी येणार आहेत. हे बघा, पाऊस थांबलेला होता, परत पाऊस टिपटिप चालू झाला. व्हिडिओ थोडासा शॉर्ट करतो, तत्पूर्वी शेतकऱ्याकडे येतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
हरिभाऊ दत्तू झाडे, सय्यद पिंपरी, तालुका जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस चोपन्न बत्तीस त्रेसष्ट.
हरिभाऊ, एक प्रश्न तुम्हाला विचारतो. तुम्ही द्राक्ष बागेत गेल्या तीन चार वर्षापासून मार्गदर्शन घेताय आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही टोमॅटो असेल, कोबी पिकात मार्गदर्शन घेतात.
हो, सर्व पिकांना मार्गदर्शन केलं मी सरांचं.
पण या वर्षीचा जर विचार केला की तुम्ही गेल्या आठ दहा वर्षापासून द्राक्ष शेती करताय, असा सातत्याने मे महिन्यापासून दोन अडीच महिन्यापासून पाऊस सुरू आहे.
अजूनपर्यंत आठवलं नाही. माझ्या जन्मापासून अजूनपर्यंत मे महिन्यापासून तर डायरेक्ट जुलै महिन्यापर्यंत दोन महिने सतत पाऊस आजपर्यंत मी आठवलेलं नाही.
मग त्या पावसामध्ये डॉक्टर किसानच्या माध्यमातून आलेलं वेळापत्रक वारंवार तुम्ही दोन चार वेळा मला फोन केला, सर यावर्षी द्राक्ष येतील का नाही, काडी होईल का, पानं टिकतील का?
हो, बरोबर.
पण मी सांगत आलो त्या पद्धतीने काम करत गेल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
मला तर शंभर टक्के गॅरंटी माल निघणार. सरांच्या भरोश्यावर एकदम शंभर टक्के माल निघणार. बाकीच्या बागांचे पाहिले मा परिस्थिती पूर्ण जांतू करपा डावणी पूर्ण प्लॉट खराब झालेले, पत्तीसुद्धा राहिलेली नाही. पण मला वाटतंय की शंभर टक्के माझ्या बागाला माल येणारच, कधीच फसणार नाही.
नक्कीच तुमचं ज्यावेळेस गोडीबार छाटणी होईल आणि माल येईल त्यावेळेस समजा मग तुमचं त्या ठिकाणी फेलफूट काढायची वेळ असेल, पोंगा स्टेज असेल किंवा फेलनंतर कळी डिपिंगची अवस्था असेल, त्यावेळेस मी येणार आणि खरंच या बागेला माल आला का हे शेतकरी मित्रांना दाखवून देणार.
हो,
तत्पूर्वी आपला व्हिडिओचा विषय आहे, की आता पाऊस थांबणार, पाच सहा दिवस आठ दहा दिवस तुम्हाला चांगली उघडीप आणि रिमझिम पाऊस मिळणार, सूर्यप्रकाश थोड्याफार प्रमाणात मिळणार. अशा वेळेस आपण दोन ते तीन फवारण्या आणि जमिनीच्या माध्यमातून दोन अन्नद्रव्य व्यवस्थापनचे ॲप्लिकेशन काय दिले गेले पाहिजे त्या संदर्भामध्ये नीट ऐकून घ्या. मुळी तुम्हाला दिसते, खोडाला मुळ्या फुटतायत, खालची मुळी पूर्णपणे चॉकअप झाली आहे, बंद झाली आहे, ऑक्सिजन लेवल कमी आहे, बोधामध्ये पाणी सातत्याने आहे, त्यामुळं आपल्याला ऑक्सिजन लेवल कमी असल्यामुळं खालच्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या कमी होऊन मुळी थांबलेली आहे, म्हणून वरती मुळं फुटतायत. कवळ्या शेंड्यावर डावणी मिल्डू येतोय, करपा येतोय आणि काडी मॅच्युरिटी आपल्याला चांगली मिळाली पाहिजे, त्यासाठी पानं पण टिकवणं गरजेचं आहे. मग आपण या पाच सहा दिवसामध्ये दिवसाआड तीन फवारण्या कोणत्या केल्या पाहिजे. पहिली फवारणी त्या ठिकाणी करायची, जसाही पाऊस थांबेल जसाही पाऊस थांबेल त्या ठिकाणी सूर्यप्रकाश चांगला मिळाला तर पहिली फवारणी इक्वेशन प्रो दोनशे लिटरला शंभर मिली कोसाईड दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्या, त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस पाचशे ते सहाशे ग्रॅम घेतलं तरी चालेल. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून थोडा वापसा मिळाला, वापसा मिळतोय त्या ठिकाणी तुम्हाला एकरी एक लिटर एकरी एक लिटर प्लॅटिनम एकरी एक लिटर प्लॅटिनम दोनशे मिली हेक्झाकोनल दोनशे मिली हेक्झाकोनल आणि त्याच्यासोबत म्हणजे हेक्झाकोनल म्हणजे कॉन्टाप दोनशे मिली. एक्सपोर्टचं काम असू द्या, काही टेन्शन घ्यायचं नाही, लोकलचं काम असू द्या, दोनशे मिली कॉन्टाप घेतलं, एक लिटर प्लॅटिनम घेतलं, पाचशे मिली अल्ट्राबॅक घेतलं, हे ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्या. हे जे मुळं तुम्हाला दिसत आहेत, पाऊस चालू आहे त्याच्यामुळे आता हे बघा, ह्या ह्या बाजूला हे मुळं दिसत आहेत, की काडी इथून मॅच्युरिटीला सुरुवात झाली, नीट लक्षात घ्या, हे मुळं दिसत आहेत. हे वरती मुळं का फुटतंय, कारण द्राक्षवेली स्वतःचं काम स्वतः सातत्याने करत राहते, खालचं मुळं बंद झाले, वरती मुळं फुटतात, तिचं काम ती करत राहते. पण आपल्याला खालच्या मुळांची ॲक्टिव्हिटी चांगली राहण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्राबॅक, दोनशे मिली कॉन्टाप हेक्झाकोनल हे देऊन घ्यायचं आहे. पहिली फवारणी तुम्ही काय केली, मी सांगितल्याप्रमाणे केली, एकच दिवस जाऊ द्या, एकच दिवस जाऊ द्या, एक दिवस गॅप द्या, पुढची फवारणी तुम्हाला करायची. सूर्यप्रकाश मिळतोय म्हणून इक्वेशन प्रो घेताय तुम्ही, त्यासोबत कोसाईड तुम्ही घेताय आणि त्याच्यासोबत तुम्ही काय करताय नीट लक्षात घ्या. इक्वेशन प्रो, कोसाईड आणि झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे झाला, एक दिवस गॅप जाऊ द्या. जर तुमच्याकडे कवळ्या पानांवर डावणी मिल्डू खूप चा दिसतोय आणि सूर्यप्रकाश मिळतोय त्यावेळेस तुम्हाला इन्स्टंट चुना शंभर ते दीडशे ग्रॅमपर्यंत दोनशे लिटरला, डावणी किंग पाचशे मिली झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे करून घ्या. जर डावणी मिल्डू दिसतोय, फक्त करपा दिसतोय तर इक्वेशन प्रो, कोसाईड आणि काय सांगितलं मी नीट लक्षात घ्या. व्हिडिओ त्याच्यासाठी व्यवस्थित बघायचा, नाहीतर कमेंटमध्ये टाकता सर मग याच्यात काय घ्यायचं त्याच्यात काय घ्यायचं. इक्वेशन प्रो, कोसाईड, झिरो बावन्न चौतीस.
तो स्प्रे झाला, लगेच एक दिवस गेला, इन्स्टंट चुना शंभर ते दीडशे ग्रॅम डावणी किंग आणि झेड अठ्ठ्याहत्तरचा स्प्रे झाला. काडीची परिपक्वता चांगली मिळवायची, काडीमधला पीस चांगला तयार करायचा आहे. काडी नुसती तपकीर रंगाची होऊन उपयोग नाही. सूक्ष्म घडाची निर्मिती झाली पण त्या घडाचं पालनपोषण चांगलं करण्यासाठी पुढचा स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला झिरो बावन्न चौतीस दोनशे लिटरला एक किलो मॅग्नेशियम सल्फेट एक किलो ॲजिटेक सीपीपी अडीचशे मिली. त्याच्यानंतर एक बोर्डोचा स्प्रे घ्यायचा आहे. बोर्डो घेत असताना दोनशे लिटरला इन्स्टंट चुना पाचशे ग्रॅम, मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ते तीनशे ग्रॅम, टिल्ट पंचवीस ते तीस मिली असा स्प्रे घेतला. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं, एकरी एक लिटर प्लॅटिनम दोनशे मिली कॉन्टाप आणि पाचशे मिली अल्ट्राबॅट. त्यानंतर सहाव्या दिवशी तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून द्यायचं आहे एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक. परत तुम्ही म्हणाल की हा फक्त कंपन्यांचे नावं सांगतो, कंपन्यांचे पैसे खातो, असं आजपर्यंत मी केलं नाही. परत एकदा तुम्हाला सांगतो, पण तुम्हाला यावर्षी द्राक्ष बागेमध्ये, द्राक्षवेलीमध्ये, काडीमध्ये सूक्ष्मघड निर्मिती झाली, त्या घडाचं पालनपोषण चांगलं करून या सातत्याच्या पावसामध्ये सातत्याच्या पावसामध्ये तुम्हाला चांगली घड निर्मिती केल्यानंतर त्या घडाचं पालनपोषण करायचं असेल तर पुढचं ॲप्लिकेशन पंच्याण्णव शंभर एकशे पाच एकशे दहा दिवसाला एकरी पाच litre four stroke master root kit एक नग दोन ते तीन किलो गुळ हे रात्रभर भिजून जमिनीतून सोडून द्यायचं आहे. पुन्हा मोरचूद सल्फर टिलचा स्प्रे झाला, तीन चार दिवस जाऊ द्या, झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेट ॲजिटेकचा स्प्रे झाला, पुन्हा मोरचूदचा स्प्रे झाला. सुरुवातीला इक्वेशन प्रो घेतलं, डावनी किंगचे स्प्रे झाले, आपण करप्या नियंत्रणामध्ये आणला आणि थोड्या काळासाठी पावसाने उघडीप दिली, त्यासाठी झपाट्याने दिवसाआड दोन दिवसाआड या फवारण्या तुम्हाला करून घ्यायच्या आहे. पुढचा स्प्रे करायचा आहे तुम्हाला, काडी चांगल्या पद्धतीने आळायला सुरुवात झाली, पानं आपले चांगल्या पद्धतीत आहे. शेवटचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. शेवटचा स्प्रे करायचा आहे हॅपी न्यूज. हॅपी न्यूज दोनशे लिटरला पाचशे मिली पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत अँट्राकॉल किंवा एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही जर केला तर खूप चांगले रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी गोडीबार छाटणीमध्ये मिळतील. नाहीतर मग गोडीबार छाटणीत काय होणार आहे हरिभाऊ झाडे, छाटणी केली दहा अकरा बारा दिवस पोंग्यातून घड आला आणि गेला रे गेला, गेला रे गेला, आणि तो का नाही गेला आणि तो का नाही थांबला, त्याच्यासाठी फवारण्या करण्यापेक्षा आता जर तुम्ही या पाऊस थांबल्यानंतर जर आठ आठ दहा दिवसात या तीन चार फवारण्या आणि दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन जर केले तर नक्कीच फायदा होईल, ही मी शाश्वती देतो.
थोडेफार चटणीमध्ये सर्व बागांची वाट लागली, जिरून झालं होणार.
तुम्हाला वाटतं की ही शाश्वती खरी आहे?
हो, शंभर टक्के.
शंभर टक्के ना?
हो, गॅरंटी.
नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने काम करा. तण बागेमध्ये असेल घाबरू नका, तणाला वाढू द्या. मिलीबगचा संदर्भ असेल, वेगवेगळ्या अडचणी असतील, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की थांबलेल्या पावसामध्ये झपाट्याने काडी निर्मिती किंवा काडीची परिपक्वता मिळवून चांगला घडाचं पालनपोषण कसं करता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.